शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. Kdmc कचऱ्याचे कॉन्ट्रॅक्ट असलेल्या सुमित कंपनीचा अनागोंदी कारभार. सुमित कंपनीच्या कामगारांनी कचरा घेण्यासाठी पैसे मागितल्याचा माजी उपमहापौरांचा आरोप.
या विषयात विचारणार आहे मी. त्यानंतर पैशांचा विषय मी ऐकीव होतो, लाईव्ह मला कुठे टाकावं.
ओला आणि सुका कचरा एकाच गाडीत.
आता आल्यानंतर पैशांचा विषयाला लोकांनी तक्रार केल्यानंतर
सुमित कंपनी वादाच्या भोवऱ्यात. असं काही झालंच नाही, मात्र शहानिशा करणार, Kdmcचे स्पष्टीकरण. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव.
मी उपस्वच्छता अधिकारी.
इथे नागरिकांकडून पैसे मागितले जातात, कचरा उचलला जात नाही, नागरिकांना दमदाटी केली जाते की इथून कचरा तुम्ही वेगळा करून जाण्याचा आम्ही नेणार नाहीये. काय परिस्थिती?
नाही, तसं कसं झालेलं नाही आहे. आणि आता यांच्या समोरासमोर क्लिअर केलं आणि सगळ्यांना बोलवलं आहे. जे स्टाफचे लोक जे आहेत सगळ्यांना बोलवलं, जे जे कोण गड्डा गाडी घेऊन येतात सगळ्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांना सांगितलं शहानिशा करा, कोणी पैसे मागितले ते समोरासमोर क्लिअर करा.
बरं, कचरा वेगळा करून मागितला जातो, कचरा वेगळा करायची आहे का आपल्याकडे गाडीमध्ये काय?
हो, गाडीमध्ये व्यवस्था आहे, ओला कचरा सुका कचरा व्यवस्था आहे. आणि ते चार प्रकारचे करायचे, ओला कचरा, सुका कचरा, कागद, काच आणि कापड असं वेगवेगळं घ्यायची. त्यासाठी आपण बॅग लावण्याची व्यवस्था केलेली आहे एक गेल्या 8 दिवसापासून.
कधीपासून केली?
पण तसं यांना सूचना पण दिलेल्या आहेत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने गेल्या मागील आता 5 वर्ष निवडणुका झालेल्या नाहीयेत. स्थानिक लोकांना ज्या पायाभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत ते कुठल्याच सुविधा मिळत नाहीयेत. किमान महानगरपालिकेने इथून कचरा तरी उचलला पाहिजे, जेणेकरून लोकांचं आरोग्य हे सुरक्षित राहील. तर त्या बाबतीत सुद्धा महानगरपालिकेचा इतका हलगर्जीपणा चालला आहे. आताच नुकतीच महापालिकेने सुमित एल्को नावाची जी कंपनी ते अपॉइंट केली या कचऱ्याच्या विषयासाठी, तर त्यांचा तर इतका अनागोंदी कारभार चाललेला आहे. मुळात त्यांच्या वाहनांची संख्या कमी आहे, तेव्हा प्रत्येक वॉर्डात व्यवस्थित वाहनं त्यांची पोहोचत नाही आहेत. सार्वजनिक जागेवर पडलेला कचरा जागीच असतो, लोकांकडनं डेली कलेक्शन प्रॉपर होत नाहीये. त्यातल्या त्यात माझ्या कानावर असे विषय होते तक्रारीमध्ये की लोकांकडे कचरा घेण्यासाठी पैसे मागितले जात आहेत. मग मला कुठेतरी असा गंध येतो की ज्यावेळेला भरती प्रक्रिया केली सुमित एल्कोने, 50-50 हजार लोक कामगारांकडनं घेतले भरतीसाठी, मग ती वसुली चालली की काय असा संशय कुठेतरी या माध्यमातून निर्माण होतो. आमची एकच माफक अपेक्षा आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने बाकी आम्हाला पायाभूत सुविधा देत नाहीत, किमान ना लोकांचं इथल्या सामान्य लोकांचं आरोग्य तरी धोक्यात घालू नये आणि कचरा वेळेवर उचलला गेला पाहिजे. आणि जे कोणी संबंधित अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, कधी संबंधित कंपनी असेल, त्यांना काहीतरी एखादी सक्तीची सूचना किंवा एखादी नोटीस दिली पाहिजे, जेणेकरून असा प्रकार पुन्हा घडणार नाही. नागरिकांकडे हा जो काय जिजिया कर चाललाय पैसे मागण्याचा, तो प्रकार घडला नाही पाहिजे, लोकांना सुविधा इथं मिळाली पाहिजे. आणि यात कुठेतरी भर म्हणून आमच्या कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी सुद्धा लोकांना दम देत आहेत. मुळात मागे जी गाडी दिसते या गाडीत कचरा सेग्रिगेट केलेला नाही आहे, परंतु ज्यावेळेला पैशांच्या विषयात गोंधळ निर्माण होतो त्यावेळेला लोकांना सांगितलं जर कचरा वेगळा केला तरच आम्ही घेणार. 4 दिवस तिथून कचरा घेतला नाहीये, 4 दिवस लोकांनी घरात कचरा ठेवायचा का? लोकांकडे प्रश्न उपस्थित झाला, कचरा टाकायचा कुठे नक्की?
ज्यावेळेला गोंधळ निर्माण झाला त्यानंतर सांगतात ठीक आहे टाका त्या गाडीमध्ये. त्या गाडीचं तुम्ही शूटिंग काढा, फोटो बघा तुम्ही त्या गाडीचे, कचरा वेगळा केलेला नाहीये. परंतु पैशाच्या नावावरून गदारोळ झाल्यानंतर सांगितलं जातं की नाही नाही तुम्ही कचरा टाका, हरकत नाही, आम्ही घेऊ. म्हणजे जाणीवपूर्वक लोकांना तुम्ही वेठीस धरता का? असं जर असेल तर यापुढे नागरिक म्हणून आम्ही सहन करणार नाही. आणि नाईलाजाने काहीतरी नागरिकांना जी काय प्रतिक्रिया येईल, महानगरपालिका असेल किंवा कंत्राटदारांची लोक असतील, त्या रोषात या लोकांना समोर जावं लागेल, एवढं मी निश्चित आजच्या दिवशी सांगतो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.